पिवड्या. हा.
बघितलं का? हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, काल होता पांडू मामाचा हॅपी वाला बर्थडे, पण मी काही गिफ्टच दिलं नाही मामाला, आणून ठेवलं पण दिलं सुद्धा नाही.
हा.
तर आता मी कुणाला न माहिती होता आज मी मामाला स्पेशल गिफ्ट देणार आहे.
माहित नव्हतं बघ.
कुणाला न माहिती होता, पूर्ण आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगते, न माहित होता.
बर, कुणाला माहिती
दरवाजा लावून. नाही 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 माहित, नाही माहित होता ना. नाही नाही ना.
माहित न होता मग कोपऱ्यात नेऊन दे.
कुणाचा वाजतोय काय? तुमचाच आहे, तुम्ही पण बघू नका बर का.
नाही बघा डोळा झाका.
हा, तर हा आता ना मी ना मामाला ना गिफ्ट देणार आहे बर का.
सागर. हा.
मामा देऊ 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 खरं
काय कुठे? हा हा दे.
डोळे झाका
डोळे झाका.
बघू, झाकलं का?
ओ कसं बघतात खांदा.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
हा झाकले.
मामा मामा याकडे डोळ्याने बघतोय ताय, मामा याकडे डोळ्याने बघतोय ताय.
ए झाकले.
हा असते, चला हॅपी बर्थडे.
ए,
मला माहिती होतं मामा नाही खाणार.
काय बायाच्या अवलाद आहे माझी असले गिफ्ट द्यायला.
गिफ्ट द्यायचं
अरे
हा?
आणि माघारी घ्यायचं, झालं.
हे काय पोरींना दिल्यावानी देते.
मामा खात काय नाही कॅडबरी.
आणि ते तुम्हाला थोडीच आणलं, तुम्हाला सुद्धा द्यायचं आणि मीच खाणार आहे.
हा? काय गड्या बरं आता आणले तर चल खातो.
घेतलं खाऊन आता.
नाही खाऊ द्या.
जर का पिवड्या
हो की कशी बघते हो. आय, गो, गो, गो.
पिऊ
आला का, आला का, काय होत या पिवड्या घाबरली.
धर, वा. माझ बाबू, माझं पिल्लू, माझ जिंगरूट खा.
आम्ही पण हायला का इथं, आम्ही पण हाय ते इथं. हो कोणतरी आले गिफ्ट सरप्राईज आहे, कुणाला माहिती होऊ देऊ नका. आय आली, आय आली. मग कस कस काय वाटलं तुला सरप्राईज?
गिफ्ट सरप्राईज होत खूप छान.
मला आहे का नाही मग?
हा
आकर
ह्यांचंच चाललंय हो. अगं तिथं माव राहिली की दिलं का? आय माझ्या वाटणीला राहिलं का नाही?
हाय हाय हाय.
हा? अगं बास बास पिवड्या. मला मी राहिली होती. हा हाय का कशी करते बघितलं का? तोंडाला पाणी सुटलं की आय चहा बी पिऊन आंघोळ
दात घासला का
चहा पिऊन खाऊन आले, जेवून आले.
करून बसले की मी.
आंघोळ केली का तू?
आंघोळ नाही केली,
खरं
चाल एवढं कशाला चौकशी करते?
आंघोळ नाही केली पण केक खाऊन आली मी.
काय पण हम्म.
रात्रीच्या बर्थडेचा केक खाऊन आले फ्रीज मध्ये ठेवलेला.
बिर्याणी आहे का रात्री?
आ खराब झाली.
करा की. खराब झाले.
खराब झाले अरे.
अर
इतकी तू लय ऑर्डर केली, लय राहिले शिल्लक.
इतकी नसते आणायची पांडव, पाच किलो लई झाली असती.
एकदम म्हणजे दहा किलो
हे तोंडात किती बसवलंय.
जवळजवळ ना चार चार किलो राहिले
बिर्याणी किती झाली
खराब कसं काय झाले?
असून.
दही हे असतं र, उकाडा कसला आहे गरम.
अरे टाइम लय झाला आता.
कृष्णाने तर बघितलं ओरडून.
फ्रीज मध्ये नाही का ठेवले?
फ्रीज मध्ये ठेवावं लागते थोडी तरी.
कोणीच नाही ठेवली तिला.
ठेवले नाही.
काय का तुम्ही म्हणलं नाश्ता होईल आता मस्त पैकी.
गरम केली.
झाला.
केली गरम बघ तुला खायची असेल.
नाही, नको नको नको
खराब झाले म्हणते पुन्हा.
नाही नाही, भा भात लय डेंजर असतं, भात नाही खराब झालं की.
नको. पिवड्या छान छान कॅडबरी कुणी आणली बाबू? कुणी आणली?
मामा आणखी एक डान्स होणार काय?
कृष्णाला नाही, खाली सगळे आहे तर कुणालाच नाही.
एखादा डान्स होणार काय?
हम्म.
ए रील्सला एक डान्स उडका चांगला तात्या, प्रॅक्टिस रील्स बनवा. आज जायचंय,
कालच्या कालच्या रील्सने तर घाम घाम झाला, लय डेंजर.
आज नाही तर उद्या जायचं या.
चालतंय.
इथं बसली माझी आई, इथं बसली माझी बहीण, तिकडं आहे माझा भाऊ, इथं आहे माझी पोरगी, तिथं आहे माझी भाची.
होय मामा, बरोबर आहे का?
हा, ओळख करून दिली मी, ओळख करून दिली.
मामाला हाताने मिस्त्री करायची पाळी आली.
मामाला हाताने इस्त्री करायची पाळी आली. मामा
हा.
रात्रीचं गाणं काय होतं
अल्लू अर्जुन,
पूजा कुठे गेली?
मामा मामा?
हम्म.
अल्लू अर्जुन.
हॅपी बर्थडे मामा.
अल्लू अर्जुन.
ए
ए
अ?
मामा,
मामा,
हे मामा, हॅपी बर्थडे. पिवड्या काय करते बाबू? ये इकडं.
ए मामा.
केसावर पिलेट घेतली.
ती काल काय आणलं होतं ग? ती आणू आपण आज
काय
केसावर अशी पिलेट घेतली.
केक. केक आणताना
काय आणलं?
आता खायची
डोसा डोसा आणू.
घेतली होय.
काय ढोकळा ढोकळा
डोसा नव्हता, ती ढोकळा होता.
ढोकळा होता, ढोकळा होता,
हा
ढोकला म्हणतात त्याला, ढोकळा.
ढोकला आणू.
ढोकला ढोकला ढोकळा.
छान लागलं ना तात्या?
हा, मी ते खातो पहिल्यापासून.
मी नाही खात, मला नाही आवडत.
आणू आपण, मला आवडलं. आणू आपण, आण.
मी लहानपणी होतो त्यावेळेस लय खायचो.
होय <laughs>
आता मोठा झालो, खात नाही खात नाही.
होय, लहानपणी होता तेव्हा. होय आई, कधी खायचा ग ढोकला?
काय
आईला माहित नाही, मी कॉलेजमध्ये असताना खायचो.
मी आता नाही पाव केला माझी तरी पाव खाल्ला नाही.
होय.
कॉलेज कॉलेजला.
कॉलेज कुमार होतो ना तेव्हा खात,
नाही, लय लय भारी चव लागली बरं का, म्हणजे तिथली चव लय भारी लागली आणायची.
कारण तिथलंच आणलेलं, त्यामुळे दुसरीकडे चवच माहित नाही तुला.
हा धर, चल तुझा ब्लॉग कंटिन्यू कर, जा खाली.
चला.
कुणाचं काय काय चाललंय बघा.
हा मामी स्वयंपाक करू लाग.
हा मामी तर रोज स्वयंपाक करू लागते, त्यात काय विषय नाही.
आता सगळ्या.
तर चला आता मी जाते खाली, बघते कोण कोण काय काय करतंय. बघा इकडे बघा कसं काय चाललंय.
बघू की ट्रॅक्टर ट्रॅक्टर भारी आहे.
बाबा बघतात बघा रील्स. अयो माझी मामाची बाई. <laughs> तर कृष्णा, अयो मला वाटलं अभ्यास करतोय तू, तू तर मोबाईल घेऊन बसलाय, यूट्यूब बघतोय.
युट्यूब बघतोय ग.
आपा झोपले तिकडं, आपण नाईट ड्युटी करतात त्यामुळं आपा आलं की झोपतात, आठ वाजता येते तर. आणि ओ मामी काय चाललंय? मस्त पीठ मळता. बिर्याणी खराब झाली काय भैया?
हा.
तसं पण मला नाही आवडत लय.
आता चपात्या
लाटा तर मी मदत करा.
तुम्ही लाटायच्या, मी भाजणार. हा.
अहो आल्यापासून भाजताच आहे.
भाकरी करायची.
<laughs> भाजतीच.
अहो नाही, लाटायचे.
लाटायच नाही, भाजायचेत मला.
बरे भाजा.
मी भाजणार चपात्या.
काय का होईना करा.
हम्म. मी भाजतेच की व रोज, मी म्हणते का लाटते. चला जाऊ द्या. इकडे बघा बिर्याणी किती नास झाली बघा. गरम करून नाही ठेवली.
सुटी नवं गव्हाचं पीठ आहे आपल्या रानातलं.
आव. होय, चांगलं आहे की, छान.
मम्मी खवळत होती का नाही, जुनं गहू राहू दे, जुनं गहू राहू दे, मला त्यातलं खड आहे.
हम्म. हा हा.
त्यांना मागाशी म्हणलं ह्या बी नव्या गव्हात पण लय खड आहे.
ह्यात बी लय खडे आहेत.
मग म्हणलं असू दे, मग असू दे.
होय.
त्यांना वाटलं ह्याच्यात खड नाहीत अजिबात, खड लय आहेत.
हा मग. हा.
ती उलट गहू चांगलं जुनं, मग काय त्यात तर थोडे लय,
जुनं ना. आता गहू ते काय जमिनीतलेच असतात, त्यामुळं येणारच ना.
पण ती मुरल्यात ना गहू.
हा ना.
आता बघ ह्याच्या चपात्या कशा आहेत.
हम्म. राधू आली. राधू इथंच होती आज. काय करमते का?
अहो ती दोन दिवस झाले इथंच आहे.
हा करमतय. दोन दिवस झाली इथंच आहे राधू.
पाणी पिते मी.
हो हो, ढीग लावलाय बाटल्याचा.
ए सकाळ सकाळ नको नको सुटे.
ही नाही ती.
बर्फी मी पिते नाही.
सकाळ सकाळी पाणी किती भेटतं पाहिजे गार.
आपण बघूयात काय आहे.
त्यापेक्षा पाणी येतं पे शुद्ध पाणी.
रात्रीच्या तीन केक मधला एवढा केक राहिलाय बघा. <laughs>
ते पाणी ते शुद्ध.
शुद्ध काय?
ते पाणी शुद्ध असते.
तुम्ही जेवलात का?
नाही, आम्ही नाही जेवलो.
नाश्ता, चहा, बटार खाल्लं का?
चहा पिली, बटर खाल्लं. हां.
आणि जेवायचं कधी मग आता?
आता जेवायचं बारा वाजता.
बा बारा वाजता डायरेक्टच होई. हा काय तवा, काय तवा साडे दहा वाजलेत आता, वाजता ना बारा.
बारा वाजेपर्यंत स्वयंपाक होईल.
आता साडे नऊ वाजता होते, बारा एक.
आता किती वाजल्यात?
आता दहा वाजले.
साडे दहा. हां, मग कसा वाटला जावायचा बड्डे?
चांगलं वाटलं.
चांगला वाटला का? <laughs> अं, पिवड्याच्या का कोणाच्या पहिल्या बड्डेला डान्स केलता आजीने, है ना?
जावाय
डान्स केलता का नाही?
पिऊच्या बर्थडेला सगळ्यांनीच केलं.
नाचले होतो आपण.
हा, आपण नाही नाचलो.
आता नाही ना, आज नाही नाचलो आपण.
नाही नाचलो.
काऊन नाही नाचलो?
नाचायचं का?
जावयाने विचारलं होतं की नाचता का नाही.
हो, मग गाणं गाणं लावून नाचत होतो आपण.
हम्म. नाचायचं का? नाचायचं का आता?
<laughs> आता काय तर आता बरोबर.
<laughs> आता नको होय. बर चला जाऊ द्या. आता ना अ, स्वयंपाक करायचा आहे बघा. तर अ, मामीला मदत करू लागते. मामी चपात्या लाटत्या तर मी भाजते. तर अ, चला इथंच ब्लॉगला एंड करते. आणि कसं वाटलं माझं गिफ्ट मामीला तर माहिती बी नाही, तेवढं घरात जेवढी होती त्यांनाच माहिती. तर अ, चला बाय बाय, इथंच ब्लॉगला एंड करते. आणि त्या नाही का सेलिब्रेशनच्या सरप्राईज आणलेलं त्या व्हिडिओत ना माझं चुकून चार एप्रिल झालं आहे, चार जून म्हणायचं होतं, तर सॉरी. आणि चला आता काय नाही, पारुशीच आहे.
काय काय झालं मम्मी पारुशीच आहे.
हा आ, काय नाही नुसतं.
हा ह्या कालच्यापासून आंघोळीलाच जायला.
नग नग म्हणतात, लय कटाळा येतोय आंघोळीला इथं आल्यापासून.
तिने काय केलं, व्हिडिओ घ्यायचा म्हणले का ना, ती पावडर लावून बसली.
आंघोळ सध्या करायचा.
अगं मी बघ बारिश, मी बारिश दिसते का?
आता जिंतीला गेल
नाही का नाही, अजिबात नाही का नाही.
होय?
काय का पावडर लावून बसली ती.
आता जिंतीला गेल्या उद्या सकाळ उठले की
आ, तिथं तुमचं मग सगळी जबाबदारी माझ्यावर, मग तिथं माझ्या घरी आल्यावर मला पुढं होऊन करावंच लागतंय ना सगळं. इथं कसं, इथं इथं
मग आंघोळ करताल काय? तुम्हाला साधा आंघोळ करायचा कंटाळा आलाय.
हा भांडणं लागली.
अगं खायचं होतं, किती काम होते सकाळपासून. चहा पिली ती, परत केक खाल्ला, बिर्याणी खाल्ली थोडीशी, परत तिथं कॅडबरी खाऊन आली.
मग काय इकडं तिकडं केलं.
हिने सरप्राईज दिलं मामाला, कॅडबरी आम्ही वर खाऊन आलो सगळी. तुला नाही आणली, तुझ्या मायाच नाही, तुझ्यावर मायाच नाही, जीवच नाही,
इयू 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 इयू.
बाबू
अव तुम्हाला स्पेशल आणती ती तरी नव्वद वाली होती, तुम्हाला दोनशे वाली आणती.
जीवच नाही अजिबात. आ- आ- परत आणण्यात काय उपयोग आहे का? आता चालूला होती का नाही सगळ्यांकडं?
ए ग बस, तू फुगून देऊ नका मामीला, ग बस.
सगळ्यांकडे होती का नाही चालूला? हिने मला चारली, आकाला चारली, तात्याला चारली,
मला
अयो खरंच लय हानते तुम्हाला.
आ, तात्याला चारली, परत पिवड्याला चारली, आईला सुद्धा चारली, सगळ्यांना चारली, जाताने खाल्ली.
शी. काली कपडे तर माझी. नाही मामी आता कुठं जाऊ? नग ना मामी, सॉरी की, अहो सॉरी की, अहो नाही नाही, नवीन आणून देते, नवीन आणून देते.
तुम्ही का दिली नाही मग मला? का दिली नाही? का दिली नाही? का दिली नाही?
हा नवीन आणून देते की, नाही नवीन आणून देते.
का दिली नाही?
छी. अहो थांबा, मला जाऊ द्या ना.
मला जाऊ द्या ना घरी.
आ, मामी, आ, मामी नको, अहो लय घाण वास येतो इथं. अयो मामीला घाण वास येतो इथं. नाही, मामा मामी
नका.
नाही नाही गं बस.
नाही
मला घ्या, मला घ्या, मला घ्या.
काय कुत्रं आलं?
केस तुटली होती सगळी, खराब खराब झाली, खराब झाली.
काय कुत्रं भुकते बाळा? कुत्रं भुकते.
का दिली नाही?
कुठे गेली? अगे किती झूम झाले ताय.
मला का दिली नाही? मला दिली नाही.
गेलं.
काय टाकू?
पीठ जा की निघून. अगं तुला आंघोळ करावं लागेल परत. काय रंगपंचमी काय?
मला दिली नाही.
रंगपंचमी या. होय.
रंगपंचमी नाही.
रंगपंचमी नाही.
आता लय मारणार, थांबा हात धुऊ द्या.
नको व मारू, नका व मारू. हा, मम्मी
लाडे गुडी
मामा मला सोडून खाली.
चपात्या चपात्या करून देणार नाही मी तुम्हाला, चपात्या भाजणार
अरे जावा.
बाजू लागणार नाही म्हणावं.
लय हाणलंय मला.
हा बघा दोघींची भांडणं चालली ती, एकामेकीला हाणत्यात ताणत्यात.
मम्मीने फुगवून द्यायची गरज होती.
बघा ते
हा, मग तिने तिने तुला सोडून खायची गरज होती का सांग?
बघा आता बी
हा
हा? मला नाही तुम्ही नवीन आणून देते तुम्हाला, मी नवीन आणून देते तुम्हाला.
मला का खाली.
तू पूर्ण व्हिडिओ, मी ना व्हिडिओ टाकल्यावर व्हिडिओ बघ, सगळ्यांना चारली कशी डबल डबल चारली.
तिथं ती खुडे का कोणतरी आले, ती कालवा बघून ती वरती गेले इकडे यायची ती पोरगी.
विजय सरवई, विजय सर आला.
ती पोरगी ती नाही का ती,
हा हा हा.
भक्ती कर मॅडम.
ते आले, ती वर गेली तर कालवा नाही म्हणजे काय कालवा चालला, ती वरती गेली.
होय,
ते ते कुत्रा आलं की मला भ्या वाटायला लागलं.
त्याच्यामुळे मी उघडून देत नव्हते, मी उघड उघडलं बळच.
ए मम्मी का
रोजी नाव आहे तिचं बहुतेक.
रोजी आलती वाव वाव करत.
रोजी रोजी आहे ना त्याचं.
कुठे?
तुला काय बघता?
कशा एकामेकाला घुरत्यात.
चालली.
तसलं काय बघता? आ?
आणखीन देतात हाणायला.
तुझ्याकडेच दिलं. ओ पिवड्यान लय भारी खाल्ली हो. हो कशी आली जिबाळ्या चाटत.
मला बाबू, ए बाबू, मला कॅडबरी बाई आम्हाला कुठून काढली.
संपली मा, संपली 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 ना बाबू.
अयो, केसाला किती वाटलं.
मामीन भाज्या कशा धिंगाणा घालत्यात बघा. सासूबाई सांगा की काहीतरी ह्यांना.
आता काय सांगू मी?
स्वीटी,
हा
आता मी काय सांगू? दोघी मामी तुला घालते तर मान्यच आहे.
जाताना रडवू नका उगाच जाताना रडवू नका मला.
अगं तुला घेऊन जायचंय, ठेवून नाही जायचं तुला रडवायला. तुम्हाला पण यायचंय जिंतीला, यायचंय यायचंय.
नाही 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 म्हणले त्यांनी, मी विचारलं त्यांना, विचारलं रात्री.
कधी आज नाही आला तर उद्या का नाही यायचंय. पीठ नको खाऊ बाबू, पीठ नको खाऊ.
पण जाताना पण रडवणारच की.
हिने कॅडबरी खाल्ली ताई, पीठ काढ. हा आम्ही जाताना रडचीन होय.
आ, आ, खा, काय नाही होत, खा.
सुट्टीला तुम्हाला नाही कोण रडत.
खरं काय
ई,
मग तुम्हाला काय?
काय नांदायला चालली वय स्वीटी?
अगं माझी मामी.
होय
अहो दोन चार दिवस झाले त्यांना.
भेटली कॅडबरी, भेटली कॅडबरीच्या वरच भेटलं की अगं. हा
पिवड्या माझी मम्मी.
काय का नाही पिवड्या? बर चला असू द्या, इथं व्हिडिओ लय मोठा होता, येण करा येण करा येण करा, बस झाला.
मम्मा कोणाची? मम्मी कोणाची? आपली की.
काय नाही बघा, लय हाणलंय मामीने मला. असं काय काय नाही, रोजच खाते मार मामीचं इथं आल्यापासून. कुठे चप्पल तरी घालते तर, नाहीतर लात तरी घालते तर काय नाही काय. असू द्या.
हो मला शिवाय देते नका व्हिडिओत माझी इज्जत घालू.
नाही व, त्याच्यातच प्रेम असतं, काय नाही.
बर चला असू द्या, कळलं कळलं आपल्या युट्यूब फॅमिलीला कळलं.
आपलं प्रेम आणि कसं काय ताण ताण हाणलं.
हा.
तसं बघू नका, तसं बघू नका.
चला बाय बाय बाय.
बाय.
कसं वाटलं सरप्राईज नक्की सांगा कमेंट करून.
हा, सरप्राईज कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून आणि बाय.
हाय का नाही पूजा? मला वय.